नमस्कार मित्रांनो, मी आशिष आणि स्वागत करतो तुमचं आपल्या मराठी तंत्रज्ञान म्हणजेच Tech in marathi या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो की आपण आपल्या कम्प्युटरमधील एखादा फोल्डर हाईड कसा करायचा, त्याचबरोबर तोच फोल्डर पासवर्ड प्रोटेक्टेड कसा करायचा. बरोबर मित्रांनो, या दोन्हीही गोष्टी तुम्हाला एकाच छोट्याशा सॉफ्टवेअरद्वारे करायला मिळणार आहेत. तर यासाठी जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूयात. आणि आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला एका वेबसाईटवरती जायचं आहे. त्यासाठी मी माझा ब्राउझर ओपन करतो आणि ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला anvisoft.com या वेबसाईटवरती जायचं आहे. या सॉफ्टवेअरची डायरेक्ट डाउनलोड लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला सपोर्टमध्ये डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे आणि यामध्ये यांचे काही वेगवेगळे सॉफ्टवेअर्स आपल्याला इथं दिसत आहेत. तर यामधील अन्वी फोल्डर लॉकर हे जे सॉफ्टवेअर आहे 13.8 MBचं, याला आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर मी डाउनलोड बटनवरती क्लिक करतो आणि या ठिकाणी मला डाउनलोडसाठी ऑप्शन आलेला आहे. मी ऑलरेडी हे सॉफ्टवेअर डाउनलोड केलेलं आहे, त्यामुळे मी इथून कॅन्सल करतो आणि आपण आता हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून घेऊयात. हे पहा, या ठिकाणी ज्यावेळेस सॉफ्टवेअर डाउनलोड होईल त्याचा सेटअप अशा काही पद्धतीने आपल्याला समोर दिसणार आहे. तर यावरती आपण डबल क्लिक करूयात, एक नेक्स्टवर क्लिक करूयात आणि त्यानंतर इन्स्टॉल. हे सॉफ्टवेअर आता इन्स्टॉल व्हायला चालू झालेलं आहे. हे पहा, या ठिकाणी हे जे सॉफ्टवेअर आहे आपलं ते इन्स्टॉल झालेलं आहे. आपण फिनिश या बटनवरती क्लिक करूयात आणि फिनिशवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नोटपॅडची फाईल समोर ओपन झालेली दिसेल, ती क्लोज करून घेऊयात. या सॉफ्टवेअरचा आपल्याला उपयोग असा आहे मित्रांनो, बऱ्याचदा आपल्या काही इम्पॉर्टंट फाईल आपल्या एखाद्या फोल्डरमध्ये असतात, काही महत्त्वाचा डेटा फोल्डरमध्ये असतो आणि आपल्याला हवं असतं की तो फोल्डर कोणी ओपन करू नये किंवा त्याच्याशी कोणी छेडखानी असा काही करू नये आणि आपल्याला त्याला पासवर्ड प्रोटेक्शन द्यायचं असतं. पण आपल्याला ते कसं करायचं, त्यासाठी वेगवेगळे सॉफ्टवेअर कोणचे वापरायचे, कुठले चांगले कुठले वाईट हे लक्षात येत नसतं. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी काढलेला आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला तो फोल्डर हाईड करायचा असेल तर ते देखील तुम्हाला या सॉफ्टवेअरद्वारे तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तो फोल्डर हाईड करून देखील त्याला पुन्हा लॉक म्हणजे हाईड आणि लॉक एकत्र करायचा असेल तरी देखील तुम्हाला या सॉफ्टवेअरद्वारे हे दोन्ही ऑप्शन वापरता येतील. तर सॉफ्टवेअर इन्स्टॉल झालेलं आहे आणि या ठिकाणी त्याचा शॉर्टकट समोर आपल्याला डेस्कटॉपवरती दिसतो आहे. तर या शॉर्टकटला मी डबल क्लिक करून चालू करतो आणि चालू केल्यानंतर समोर आपल्याला इथं दिसतं आहे Anvi folder locker create master password, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमचा नवीन पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तर एंटर the password here ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्या ठिकाणी मी माझा एक पासवर्ड एंटर करतो आणि त्यानंतर खालच्या टॅबमध्ये कन्फर्म पासवर्ड म्हणून पुन्हा विचारलेला आहे, त्या ठिकाणी देखील मी पुन्हा तोच पासवर्ड एंटर करतो आणि खालच्या बाजूला एंटर ईमेल ID दिलेला आहे की जर तुम्ही तुमचा मास्टरचा पासवर्ड तुम्ही विसरलात आणि तुम्हाला जर तो रिकवर करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या ईमेल IDची गरज पडेल, म्हणून मी या ठिकाणी ईमेल ID fill up करतो. तर इतकं केल्यानंतर आपल्याला फक्त ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि हे काहीसं अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. आता आपल्याला कुठल्या फोल्डरला लॉक करायचं आहे, कुठल्या फोल्डरला हाईड करायचं आहे आणि ते कसं करायचं आहे ते आपण बघूयात. तर या ठिकाणी उजव्या बाजूला वरच्या ठिकाणी ॲड म्हणून एक आपल्याला बटन दिसत आहे. ॲडवरती एक सिंगल क्लिक करूयात. सिंगल क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला माय कम्प्युटर दिसतो आहे आणि यामधून तुम्हाला हवा असलेला फोल्डर ज्याला तुम्हाला पासवर्ड प्रोटेक्टेड करायचा आहे तो फोल्डर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर मला डेस्कटॉपवरचा ट्रायल म्हणून एक फोल्डर आहे, मला ह्या फोल्डरला पासवर्ड प्रोटेक्शन द्यायचं आहे, म्हणजे मला या फोल्डरसाठी पासवर्ड ठेवायचा आहे. तर मी ट्रायलला सिलेक्ट करतो आणि ओपनवरती एक क्लिक करतो. जसं काय मी ओपनवरती क्लिक केलं तसं या ठिकाणी लोकेशनमध्ये आपल्याला तो फोल्डर दिसतो आहे आणि या ठिकाणी डाव्या बाजूला चेक करायचं आहे आपल्याला, म्हणजे त्या फोल्डरला सिलेक्ट करायचं आहे आणि उजव्या बाजूला आपल्याला काही ऑप्शन्स दिसत आहेत. या डाऊन ॲरोवरती क्लिक केल्यानंतर वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याला दिसत आहेत की अनप्रोटेक्टेड पहिला ऑप्शन आहे की जेणे म्हणजे या फोल्डरला तुम्हाला पासवर्ड आणि हाईड कुठल्याही प्रकारचं करायचं नाही आहे, नॉर्मल फोल्डर तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे हाईडचा, की तुम्हाला तो फोल्डर हाईड करायचा आहे. तिसरा ऑप्शन आहे की तुम्हाला तो फोल्डर लॉक करायचा आहे. चौथा फोल्डर आहे रीड ओनली, म्हणजे तो फोल्डर फक्त समोरच्या व्यक्तीला पाहता येऊ शकतो, रीड करता येऊ शकतो. त्या फोल्डरमधल्या डेटाला किंवा त्या फोल्डरशी कुठल्याही प्रकारचं एडिटिंग किंवा डिलीट किंवा त्या फोल्डरमध्ये इतर कुठलंही काम त्यांना करता येणार नाही. आणि सेकंड लास्ट ऑप्शन आहे हाईड अँड लॉक, म्हणजे या ठिकाणी तुम्ही तो फोल्डर हाईड देखील करू शकता आणि हाईड केलेला फोल्डर कोणी शोधून जरी काढला तरी देखील तो फोल्डर लॉक असणार आहे. हे चार प्रकारचे आपल्याला इथे ऑप्शन दिसत आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला लॉक हा ऑप्शन दाखवणार आहे. तर मी लॉक या बटनवरती क्लिक करतो. जसं का मी लॉक या बटनवरती क्लिक केलं, या ठिकाणी वन आयटम प्रोटेक्टेड म्हणून आपल्याला ग्रीन पट्टीमध्ये मेसेज शो करतो आहे आणि ट्रायल नावाचा फोल्डर हा या ठिकाणी ठेवलेला आहे. मी या फोल्डरला ओपन करून पाहतो. हे पहा, जसं मी त्या फोल्डरला ओपन करतो तसं या ठिकाणी मला मेसेज दिसतो आहे, this file to locked, please unlock this file. म्हणजे ही फाईल लॉक आहे आणि ही फाईल जर तुम्हाला उघडायची असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा अन्वी फोल्डर लॉकरला ओपन करून या ठिकाणून हे ज्या ठिकाणी आपण चेक मार्क केलेला आहे म्हणजे सिलेक्ट केलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला अनसिलेक्ट करायचं आहे आणि अनप्रोटेक्टेडवरती क्लिक करायचं आहे. आणि इतकं केलं की तो फोल्डर जो आहे त्याचा पासवर्ड प्रोटेक्शन निघालेला असणार आहे आणि जसं का तुम्ही त्या फोल्डरला डबल क्लिक कराल तो फोल्डर तुमच्यासमोर ओपन झालेला असेल. आणि त्याचबरोबर आपल्याला जर हा फोल्डर हाईड करायचा असेल तर पुन्हा तुम्हाला तीच गोष्ट करायची आहे. ते सॉफ्टवेअर तुम्हाला एकदा ओपन करायचं आहे, तुम्हाला फाईल सिलेक्ट करायची आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणी याच फोल्डरला हाईड करून दाखवतो. फोल्डरला मी सिलेक्ट केलेला आहे आणि उजव्या बाजूला दिलेल्या मेनूमधून हाईड या बटनावरती मी क्लिक करतो. जसं का मी हाईडवरती क्लिक केलं तसं तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी तो फोल्डर होता आणि या ठिकाणून तो फोल्डर हाईड झालेला आहे. आता हा फोल्डर कोणालाही दिसणार नाही जोपर्यंत तुम्ही त्या फोल्डरचं हाईड काढून घेत नाही तोपर्यंत तो फोल्डर कोणालाही दिसू शकणार नाही. आता मी पुन्हा या ठिकाणी फोल्डर्स अनसिलेक्ट करतो आणि मेन्यूमध्ये जाऊन डाऊन ॲरोवरती क्लिक करून मेनूमध्ये जाऊन अनप्रोटेक्टेडवरती पुन्हा एकदा क्लिक करतो. जसं का मी अनप्रोटेक्टेडवरती क्लिक केलं तसा तो ट्रायल नावाचा जो फोल्डर होता तो पुन्हा आपल्याला शो झालेला दिसतो आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तिसरा ऑप्शन देखील वापरून पाहू शकता. हाईड अँड लॉक म्हणून हा ऑप्शन आहे. या ठिकाणी तुम्ही हाईड आणि लॉक एकाच वेळी करू शकता. हाईड केलेला फोल्डर जरी कोणी शोधून काढला तरी देखील त्याला पासवर्ड प्रोटेक्शन काढल्याशिवाय तो फोल्डर ॲक्सेस करता येणार नाही. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि याचा उपयोग देखील तुम्ही कराल. आणि बऱ्याचदा आपल्याला अशा सॉफ्टवेअरची, अशा पद्धती फोल्डर लॉक्सची किंवा आपल्याला काही फाईल्स हाईड करण्याची नक्की गरजच पडत असते. आणि अशाच पद्धतीच्या टिप्स आणि ट्रिक्स त्या देखील मराठी भाषेमधून येथून पुढेही पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक आणि शेअर करत चला. तोपर्यंत धन्यवाद.